नमस्कार मित्रांनो, ज्ञान की पाठशाला यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्या जीवनामध्ये आपण दोन प्रकारच्या व्यक्ती नेहमीच पाहत असतो. एक व्यक्ती असे असतात की त्या आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतात, तर दुसऱ्या व्यक्ती असे असतात की त्या जीवनामध्ये अयशस्वी होतात. तर मित्रांनो, यशस्वी होणाऱ्या व्यक्ती मागचं कारण काय, ते म्हणजे goal setting, ध्येय निश्चिती त्याला असं म्हणतो मित्रांनो आपण म्हणतो. ठीक आहे मित्रांनो, दोन हजार दहामध्ये एम बी एच्या विद्यार्थ्यांनी एक सर्वे केला, त्याच्यामध्ये असं दिसू दिसून आलं की चौऱ्याऐंशी टक्के लोकं असे आहेत की ते ध्येय निश्चित करत नाहीत, तर तेरा पर्सेंट लोकं असे आहेत की ते स्वतःचं ध्येय निश्चित करतात पण रिटर्न पेपरवरती नोट डाऊन करत नाहीत मित्रांनो. तर फक्त तीन पर्सेंट लोकं असे आहेत की ते स्वतःचं ध्येय निश्चित करतात आणि रिटर्नमध्ये नोट डाऊन करतात. तर मित्रांनो, सेम सर्वे त्यांनी दोन हजार वीसमध्ये केला, तर दहा वर्षामध्ये त्यांना असं दिसून आलं की चौऱ्याऐंशी टक्के लोकं असे आहेत की ते ध्येय निश्चित करत नाहीत, त्यांच्या इन्कममध्ये कोणत्याही प्रकारची मित्रांनो वाढ झाली नाही दहा वर्षामध्ये. तेरा पर्सेंट लोकं असे आहेत की ते ध्येय निश्चित करतात पण रिटर्नमध्ये लिहित नाही, तर त्यांच्या इन्कममध्ये जवळपास दहा टक्क्यांनी फक्त मित्रांनो वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, तीन पर्सेंट लोकं अशी आहेत की जे फक्त ध्येय निश्चित करतात आणि नोट डाऊनसुद्धा करतात, तर त्यांच्या इन्कममध्ये मित्रांनो शंभर टक्के एवढी वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, हे ध्येय निश्चितीचे फायदे आहेत. तर मला विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांना फक्त एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जे काही ध्येय निश्चित कराल ते तुम्हाला तीन टप्प्यांमध्ये मित्रांनो करायचं आहे. एक म्हणजे छोट्या काळासाठी, दुसरं म्हणजे मिद मध्यम काळासाठी आणि तिसरं म्हणजे दीर्घकाळासाठी मित्रांनो ध्येय आपण निश्चित करू शकतो. मित्रांनो, ध्येय निश्चित करताना आपल्याला स्मार्ट ही टेक्निक मित्रांनो वापरायची आहे, S M A R T, smart. त्यातला पहिला एस तुम्हाला सांगतो तो म्हणजे स्पेसिफिक. तुम्ही जे काही ध्येय मित्रांनो निश्चित करणार आहात त्याच्यामध्ये स्पेसिफिकपणा हा असावा. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादं ध्येय लिहिलं की मला परीक्षेत चांगले गुण मिळावेत. मित्रांनो, हे ध्येय कधीच तुम्ही तुम्हाला अचीव करू शकत नाहीत, कारण का किती गुण मिळावेत हे तुम्ही लिहिलेलं नाही मित्रांनो. त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्पेसिफिकपणा हा हवा की मला परीक्षेमध्ये शंभरापैकी नव्वद गुण मिळावेत. तर मित्रांनो, हा त्याच्यामध्ये स्पेसिफिकपणा हा तुम्हाला असावा मित्रांनो. त्याच्यानंतर S M, M stands for measurable. तुम्ही जे काही ध्येय डिसाईड करणार किंवा नोट डाऊन करणार त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मेजरेबल, मापण्यायोग्य तो ध्येय तुम्हाला असला पाहिजे. प्रत्येक टप्प्यावरती ठराविक टप्प्यानंतर तुम्ही कुठपर्यंत आलात हे तुमचं तुम्हाला मित्रांनो मेजर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, फॉर एक्झाम्पल आता तुमची वार्षिक परीक्षा आहे तर ठराविक टप्प्यानंतर घटक चाचणीमध्ये तुम्हाला किती गुण मिळवायचे, किती गुण मला स्वतःला मिळाले पाहिजेत हे तुमचं तुम्ही मित्रांनो ठरवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, ए स्टँड्स फॉर अचिवेबल. तुम्ही जे काही ध्येय डिसाईड करणार आहात ते प्राप्त करण्यायोग्य असावं. अचिवेबल म्हणजे ते तुम्हाला मिळण्यायोग्य असावं मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो भावनेच्या भरामध्ये कुठलाही ध्येय आपल्याला निश्चित करायचं नाही. तर ध्येय निश्चित करताना स्वतः थोडा विचार करायचा आहे, त्याच्यावरती व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, त्यानंतर ते ध्येय तुम्हाला प्राप्त करण्यायोग्य असावं आणि ते ध्येय तुम्हाला नोट डाऊन करायचं आहे. आर स्टँड्स फॉर रिअलिस्टिक. तुम्ही जे काही ध्येय नोट डाऊन करणार त्याच्यामध्ये वास्तववादीपणा असावा. बऱ्याचदा आपल्या डोक्यामध्ये कल्पना असतात, कल्पना किंवा बऱ्याच कल्पना आपल्या डोक्यामध्ये चालू असतात, तर त्यांचा विचार न करता आपण ध्येय निश्चित करतो आणि ते कधी मित्रांनो अचीव होत नाही. तर त्याच्यामध्ये आपल्या पदरी फक्त निराशा पडते मित्रांनो. त्यामुळे जे काही ध्येय असतं, ध्येय आपण लिहिणार आहोत किंवा नोट डाऊन करणार आहोत त्याच्यामध्ये रिअलिस्टिकपणा, वास्तववादीपणा हा असायला हवा मित्रांनो. आणि T stands for time bound. तुम्ही जे काही ध्येय निश्चित करणार आहात त्याच्यामध्ये वेळेचं बंधन हे मित्रांनो असावं की घटक चाचणीनंतर जी काही वार्षिक परीक्षा येणार आहे त्याच्यामध्ये टाईम बाउंड म्हणजे त्या तारखेला किंवा त्या वेळेला स्पेसिफिक डेट तुम्हाला मित्रांनो नोट डाऊन करायची आहे की या तारखेपर्यंत मला एवढे एवढे मार्क्स, स्पेसिफिक मार्क्स तुम्हाला त्यामध्ये लिहायचे आहेत की तेवढे मार्क्स मला मिळाले पाहिजेत. तर त्याला वेळेचं बंधन हे मित्रांनो असावं. आणि शेवटचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे काही तुम्ही ध्येय लिहिणार आहात मित्रांनो ते तुमचं स्वतःचं असावं. मित्र मैत्रिणींचं किंवा कोणाचं तरी बघून किंवा कोणीतरी सांगून तुम्ही कधीही ध्येय निश्चित मित्रांनो करू नका. जे काही ध्येय असेल ते तुमच्या स्वतःचं असावं आणि ते ध्येय तुम्ही स्वतःहून तुमच्या डायरीमध्ये मित्रांनो स्वतःच्या हाताने लिहायचं आहे. ते ध्येय लिहिल्यानंतर तुम्हाला मित्रांनो ते दररोज सकाळी असेल किंवा रात्री असेल किंवा झोपण्याआधी असेल ते ध्येय तुम्हाला मित्रांनो एकदा वाचायचं आहे. किंवा मित्रांनो जे जिथे तुम्ही जास्त वेळा मित्रांनो जात असाल त्या ठिकाणी ते ध्येय तुम्हाला लिहून ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो ध्येय निश्चिती करू शकता. तर मित्रांनो ध्येय निश्चिती करण्याचे फायदे कोणते आहेत? तर एक म्हणजे तुमच्या तुम्ही जी काही गोष्ट करणार तर त्याला एक प्रकारची डायरेक्शन मित्रांनो मिळून जाते. ठीक आहे मित्रांनो, डायरेक्शन तुम्हाला त्याच्यामध्ये प्राप्त होऊन जाते. दुसरा फायदा तो म्हणजे तुमची निर्णय क्षमता वाढते. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जे काही डिसिजन घ्याल तुम्ही डिसिजन मेकर मित्रांनो बनून जाता. तिसरा महत्त्वाचा फायदा येतो म्हणजे तुमच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी बिल्डअप होते मित्रांनो. कुठे ना कुठे तुम्ही एक लीडर बनत जाता मित्रांनो. एक प्रकारे तुमचा कॉन्फिडन्स मित्रांनो हा बिल्डअप होत जातो. ठीक आहे मित्रांनो, हे बरेचसे फायदे आहेत मित्रांनो ध्येय निश्चिततेसाठी. तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन जरूर प्रश्न विचारा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.